मित्रांनो, star pravahने काही दिवसांपूर्वीच मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या मालिकेची घोषणा केली होती. आता लवकरच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या संघर्षमयी जीवनाची गोष्ट star pravahच्या नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. ही मालिका 5 जानेवारीपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे हे तेव्हा जाहीर केलं होतं. मात्र या मालिकेची वेळ वाहिनीने गुलदस्त्यात ठेवली होती. अखेर नवीन प्रोमो शेअर करत star pravahने या मालिकेत झळकणाऱ्या कलाकारांची नावं आणि प्रसारणाची वेळ जाहीर केली आहे. यामध्ये अभिनेत्री मधुराणी प्रभुलकर मुख्य भूमिकेत दिसणार आहेत, तर डॉक्टर अमोल कोल्हे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या भूमिकेत दिसतील. ही नवीन मालिका 5 जानेवारीपासून सायंकाळी 7:30 वाजता प्रसारित केली जाईल. मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या मालिकेला वाहिनीने 7:30चा स्लॉट दिला आहे. सध्या या वेळेला घरोघरी मातीच्या चुली ही मालिका प्रसारित केली जाते. ही मालिका TRPमध्ये सुद्धा आघाडीवर आहे, पण मालिका सध्या फ्लॅशबॅकमध्ये सुरू आहे. आता नवीन मालिका सुरू झाल्यावर घरोघरी मातीच्या चुली ही मालिका संपणार का की या सिरियलची वेळ बदलली जाणार हे लवकरच स्पष्ट होईल. दरम्यान मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या मालिकेची वेळ जाहीर करताच नेटकऱ्यांनी सुद्धा घरोघरी मातीच्या चुली आता संपेल असा अंदाज व्यक्त केला आहे. याबाबत star pravahने अद्याप कोणतीही माहिती दिलेली नाही. लवकरच मालिका संपणार की वेळ बदलणार याची माहिती प्रेक्षकांना मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.